दरम्यान नाशिकमधल्या शेतकऱ्यांनी अल्प कर्जमाफीच्या मुद्द्यावरती नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या, त्यांचं काय म्हणणं आहे, आम्ही जाणून घेतलं.
कोण दोन बिघेवाला जर दोन हजारांनी कर्जबाजारी जर असेल तर वीस बिघेवाला दोन लाखांनी कर्जबाजारी आहे. त्याच्यामुळे गोरगरिबाचा विषयच येत नाही, कारण आम्ही एक दाणा जर पेरला तर हजारो दाणे तयार करतो, वीस सेंटीमीटरची काडी तयार करतो तर वीस किलो आम्ही द्राक्ष तयार करतो, एक वीस सेंटीमीटरची काडी करतो, लकाडी लावतो तो डाळिंब आम्ही वीस किलो तयार करतो. आमचं जर असं गुणाकाराचं जर गणित असेल आणि ते तुम्ही जर भागाकारात नेऊन जर तुम्ही आमचं संपवणार जर असेल तर लहान मोठा भेद करून आमच्यामध्ये फूट पाडण्यात किंवा सरकारला त्यात समाधान वाटत असेल तर सरकारची ही चूक आहे. शेतकरी हा एकूण छोटा असेल मोठा असेल ही व्याख्या तुमच्यापुरती असेल, पण शेतकरी हा सर्व समान आहे हे पहिले सरकारनं लक्षात घ्यावं.
ह्या निर्णय आम्हाला कोणत्याही पद्धतीने मान्य होणार नाही. थकबाकीदार शेतकरी असो, रेग्युलर कर्ज भरणारा शेतकरी असो, छोटा शेतकरी असो, मोठा शेतकरी असो, शंभर टक्के कर्जमुक्ती आम्हाला मिळाली पाहिजे. कोणत्याही प्रकारचे आम्ही गुन्हेगार नाही, आम्हाला कोणत्याही प्रकारचं भीक नकोय, आम्हाला माफी नकोय, आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे. आणि आम्हाला उत्पादनाच्या आधारित दीड पटीचा हमी भाव जोपर्यंत सरकार देत नाहीये, दुधासारख्या इतरही अनेक गोष्टी यांना जो भाव मिळत नाही जोपर्यंत या सगळ्या मान्य मागण्या शंभर टक्के मान्य करत नाही सरकार, तोपर्यंत कोणत्याही प्रकारे संप मागे घेण्याच्या मानसिकतेत आम्ही नाही आहोत.
मोठं परकीय चलन आम्ही उत्तर महाराष्ट्रातले, पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी मिळवून देतो. द्राक्ष असेल, डाळिंब असेल, फळपिकांच्या माध्यमातून सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट आमची असते. आणि तुम्ही जर बँकांकडे बघितलं तर सर्वात जास्त कर्ज आमच्यावरती आहेत आणि आमच्या एवढ्या इन्व्हेस्टमेंट झालेल्या आहेत आणि त्याचे आम्हाला रिटर्न जर मिळणार नसतील तर हा डाव आम्ही कधीही खपवून घेणार नाही. आम्हाला पूर्ण कर्जमुक्ती सर्वांना सरसकट पाहिजे, रेग्युलर शेतकऱ्यांना पण त्याचा लाभ मिळाला पाहिजे. स्वामीनाथन आयोगाच्या सर्व शिफारसी याच्यामध्ये लागू झाल्या पाहिजे.